काय सांगितलंय? प्रमाण समजलं का? प्रमाण परत एकदा ऐका. देवे दिला देह भजना गोमटा तोया झाला पाठा बाधिकेचा. किंवा दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोला या वचना. भारी देह भगवंताने आम्हाला दिला. हा देह नेमका दिला कशासाठी बाबा? केला कधी विचार? बरोबर हातात जाग्यावर हात दिले, पायात जाग्यावर पाय दिले, डोळ्यात जाग्यावर डोळे दिले, बरोबर डोक्यात जाग्यावर डोकं, दातात जाग्यावर दात, पोट, ओके, एक नंबर देह दिला. दिला का ना दिला? आंधळ नाही केलं, मुक नाही केलं, बहिरं नाही केलं. आपल्याला देवाने किती भारी देह दिला, एक नंबर देह दिला. पण देवाने फक्त एक काम करायला पाहिजे होतं, हे डोळे आहेत ना इथले काढून पाठीमागं बसवायला पाहिजे नव्हते. बरोबर तोंडात जाग्यावर तोंड ठेवायला पाहिजे होतं, हातात जाग्यावर हात ठेवायला पाहिजे होते, नाकात जाग्यावर नाक ठेवायला पाहिजे होतं. डोळे फक्त इथले काढायचे, माग बसवायचे आणि जेवणाचं ताट पुढं मांडायचं. आणि जेवा मुखात घास गेला असता का? बरोबर भाजीतच भाकरी बुडवता आली असती का? किती काळजी घेतली देवाने. एवढा भारी देह दिला आम्हाला. खाना पिना सोना बस एवढ्यासाठी खर्च केला का नाही केला? फक्त दोन रुपये चार रुपये करणे, टू व्हीलरची फोर व्हीलर करणे, दोन खोल्याच्या चार खोल्या करणे, लेकरांना जन्म देणे, त्यांच्यासाठी घर गाडी बंगला बॅलन्स, एवढ्यासाठीच खर्च केला का नाही केला? काय वेगळं केलं आपण? आणि ह्यात नवल काय? बायको करणे, पोराला जन्म देणे आणि त्यांच्यासाठी बंगला आणि गाडी, विशेष काय? काहीच नाही. हे तर झाडावरचे पक्षी सुद्धा हे काम करतात. आपल्याला जमणार नाही एवढं भारी घरटं बांधतात, त्या घरट्यात राहतात, पिलांना जन्म देतात, अंडी घालतात, छोटे छोटे घास एका मयूरच्या मुखात भरवतात, पिलांच्या पंखात बळ येतं, पिलं मोठी होतात आणि एक दिवस उंच आकाशात भरारी मारतात, निघून जातात पुन्हा न येण्यासाठी. है का नाही? मग आपलं बी तसंच, आपण काय वेगळं करतो? आपण सुद्धा आपल्या मुलाला जन्म देतो, बोटाला धरून चालायला शिकवतो, छोटे छोटे घास मुखात भरवतो, लहानाचं मोठं करतो. आपली लेकरं सुद्धा शिकतात, सवरतात, स्वतःच्या पायावरती उभी राहतात. मुलगी असेल तर भारी मुलगा पाहते, तिकडं सेटल होते. मुलगा असेल तर भारी मुलगी पाहतोय, तिकडं सेटल होतोय. आणि आपण म्हातारा म्हातारे बसलोय एका मेरीच्या तोंडाकडे बघत. काय फरक?
विषयों के बंध से बांधा गया संत समागम को भूल गया.
विषयों के बंधन बांधा गया तू, संत समागम को भूल गया.
विषयों के बंध से बांधा गया, संत समागम को भूल गया. क्या किया, क्या किया, क्या किया रे, क्या किया, क्या किया क्या किया रे, तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे, जिसे पाना था
उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया।
वापरला का ज्याच्यासाठी देह दिला त्याच्यासाठी? नाही, नाही वापरला आम्ही. बायको, नवरा, मुलं, घर, गाडी, बंगला, बॅलन्स, पैसा, समाज याच्यासाठी आम्ही हा देह खर्च केला. परमार्थ करण्यासाठी भगवंतांनी देह दिला, भगवंताची भक्ती करण्यासाठी देह दिला. आता तुम्ही विद्वान मंडळी आहेत, गुणी माणसं आहेत, वयोवृद्ध मंडळी आहेत सगळे. तुम्ही म्हणता महाराज आम्ही काय परमार्थ करत नाही का, हे का नाही? आम्ही काय भक्ती करत नाही का? आमचं काय देवा प्रेम नाही का? आता त्याच्याशिवाय काम तुमच्या पुढे येऊन बसलोय. प्रेम असल्याशिवाय कुणी ऐकत नाही, त्याच्याशिवाय कुणी बसत नाही. पण व्यवहार सांगा मला, आपला जो परमार्थ चालू आहे, आपली जी भक्ती चालू आहे, ही आपल्याला आवडेल अशी आहे का देवाला आवडेल अशी आहे? भाषा कळते का माझी? आवाज येतोय का? का वाढवाय सांगू अजून? मला सांगा, आपला जो परमार्थ चालू आहे तो आपल्याला आवडेल असा आहे का देवाला आवडेल असा आहे? उरकू का? आपल्याला आवडेल असं करतोय, देवाला आवडेल असं करतोय का आपण? सोप्या भाषेतलं सांगते, सोप्या भाषेतलं. आता तुम्ही सगळे मंडळी साधी सुधी माणसं आहेत आपण. तुम्ही मला सांगा, आता बरेच मंडळी आज आळंदीला गेलेत, कशाला गेलेत हो? तुमच्या इथले गेलेत का? कशाला? पालखी निघली ना कुठं? आदमापूरला निघली ना, गेलेत ना लोक रतन ते सगळं नियोजन करून. आता मला पत्रिका आली त्याची म्हणून म्हणलं, आपल्यातली काय माणसं तिकडे गेल्यात, बाळूमामाकडे गेल्यात, पालखी बाळूमामाची काढली, पायदिंडी सोहळा काढलाय. पण तुम्हाला बाळूमामा माहिती आहे, बाळूमामाचा परमार्थ माहिती आहे, बाळूमामाचं सगळं माहिती आहे. उभ्या पिकात लोकांनी बकरी सोडली का नाही सोडली, मंदिरं बांधली का नाही बांधली, अन्नदान केलं का नाही केलं, चार चार पैसे जमा करून खर्च केला का नाही केला. आता घरदार बायका पोरं सोडून कुठं चाललेत? आदमापूरला चाललेत का नाही चालले? पण हे माहित नाही का बाळूमामाच्या गळ्यात माळ होती बाबा, आहे का माहिती? बाळूमामाच्या सद्गुरू मुळे महाराज होते हे नाही का माहिती? पांडुरंगा पंढरीश पांडुरंगा परमात्म्याच्या निश्चिम भक्त होते हे तुम्हाला माहित नाही का? नुसतंच बाळूमामा की जय, बाळूमामा की जय म्हणा असं चालतं का? नाही. आमचे नाथ बाबा सुद्धा शुद्ध मराठीत आणि सोप्या भाषेत सांगतात, तुळशी माळ गळा गोपी चंद टिळा हृदयी कळवळा वैष्णवांचा. भारी गळ्यात माळ घाला, कपाळाला गंध लावा, वैष्णवांच्यावरती अपार प्रेम करा. कोण सांगतंय? एकनाथ महाराज. नंतर बाळूमामानी पण सांगितलं, पण आपण ऐकलं का?
आम्ही सांगतो पुढं ऐका, सोप्या भाषेत तुमच्या पटकन लक्षात येईल. हे पुरुष मंडळी माया पुढे बसल्यात, तिकडे महिला मंडळी बसल्यात. ये बा, हे आजीले बारे दिसते, पदरन मोठं कुंकून असं बघाय नाही मिळत आता. मिळतं का? हा पदर साडीला जोडून आहे महिला मंडळी का सेपरेट आहे? दुकानदारांनी किंवा साडी बनवणाऱ्यांनी साडीचा पदर साडीला अटॅच आहे का सेपरेट आहे? हा, एकत्र आहे, है की नाही? मग त्यांनी हा पदर दिलाय कशासाठी? कशासाठी घेतला का? नाही घेतला. चला, आपला विषय महत्वाचा. हे भारी दिसतात पदर वगैरे, डोक्यावरती मोठं कुंकू एक नंबर, आणि गळ्यात बी काहीतरी चमकतंय. काय ते? पोत आहे, पोत आहे का? कशाची आहे? जा कुणा मी नाही मागणार. ते दुसऱ्या सोनं बघितलं की इकडं मला कसं तरी होत. कशाची आहे? सोन्याची ना? एक नंबर आहे, एक नंबर, भारी आहे का नाही? मस्त आहे. पण मला सांगा, सोन्याची पोत आहे तुमच्या गळ्यातली, ती सोन्याची पोत लय भारी आहे का माझ्या गळ्यातली माळ लय भारी आहे? काय माळ भारी आहे. महिला मंडळी तुमचं काय म्हणणं आहे? पोत लय भारी आहे का माळ लय भारी आहे? माळ. पुरुष मंडळी, सरपंच, हे माळ भारी आहे का गळ्यातली पोत भारी आहे? सिस्टम वालं काय भारी आहे? मोठ्याने माळ हे का नाही? मान्य तुम्हाला सगळ्यांना? तुम्हाला मान्य? काय भारी? माळ. मग आता आपण असं करू, ही माझी माळ तुम्हाला धरा आणि तुमच्या गळ्यातलं मला द्या. जमल? म्हणतात बाई मीच बरी कशी गावले, कुणी बोलावलं जगताप ताईला, गोळ होईल. तुम्हाला समजतंय सगळ्यांना काय भारी आहे माळ, कळतंय. साधू संतांनी सांगितलं, शास्त्रात सांगितलं, नाथबाबांनी सांगितलं, बाळूमामांनी सांगितलं, पण ऐकलं नाही. सोडा. आता तरी काय कोणाचे दहा गेले, कोणाचे पंधरा गेले, कोणाचे पन्नास गेले, कुणी आज उद्या आलं, कुणी बघितलं उद्याच दिवस. आता लई जगताप ताई काना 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 बोलते, पण मला सांगा घरी जाईलच काय खात्री नाही? काय माणसं आहे, जाऊ दे ना, काय प्रॉब्लेम आहे? आहे का विश्वास? नाही. मनापासून तळमळ आहे. राहिले चार दोन दिवस, चार दोन महिने, चार दोन वर्ष, राहिलेल्या दिवसासाठी शास्त्र सांगतंय आता तरी पुढे,
आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची हाची उपदेश,
आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश,
आता तरी पुढे,
जय हो.
आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी.
पुढे हाची उप उपदेश
आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश.
नका करू नाश आयुष्याचा, नका नका करू नाश आयुष्याचा,
करुणाच्या आयुष्याचा, नका करुणाच्या आयुष्याचा,
नका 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 करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा. सकलांचे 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 पाया माझे दंडवत,
हरी
दंडवत,
सकळाचे पाय माझे दंडवत, सकळाचे पाय माझे दंडवत,
सकलांचे पाय माझे सकलांचे पाय
दंडवत, माझे दंडवत, सकळाचे पाय माझे दंडवत.
आता तरी पुढे उपदेश नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा.
काय सांगितलं? आता तरी पुढे हाच उपदेश नका करू नाश आयुष्याचा. सकलांचे पायी माझे दंडवत आपुलाले चित्त शुद्ध करा. किती तळमळ, पाया पडून हात जोडून दंडवत घालून सांगितलं, डोक्यातले सडलेले पिसलेले विचार काढून टाका, यांची आडवाडवी त्यांची जिरवा जिरवी थांबवा आणि थोडासा शास्त्र शुद्ध परमार्थ करा. सांगितलं का नाही सांगितलं? ही सांगायची वेळ कधी येते? पार शेवटच्या स्टेपला गेल्यावर. जसं एकुलता एक मुलगा आहे बापाचा, पंचवीस एकर बागायती जमीन आहे, दोन तीन विहीर आहेत, मोटरी आहेत, पाईपलाईन आहे, बंगला आहे, गाडी आहे, पोरग ऐन तारुण्यातलं आहे, लग्नाला आलंय, वीस बावीस वर्ष वय आहे, आणि पोरग जसं जसं मोठं होईल तसं तसं हळूहळू संगतीने बिघडलं. बिघडल्यास नंतर एवढं बिघडलं एवढं बिघडलं, संध्याकाळी पाच वाजता घरी येणार लेकरू सहाला घरी यायला लागलं, सातला घरी यायला लागलं, दहाला घरी यायला लागलं, रात्री अपरात्री घरी यायला लागलं. आणि